अमळनेर शहरातील सकल हिंदू समाज, बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांच्या वतीने औरंगजेबाची कबर हटविण्याच्या मागणीसाठी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी प्रशासनातर्फे निवेदन स्वीकारले. हिंदू समाजाने या मोर्चात मोठ्या संख्येने सहभाग घेत औरंगजेबाच्या कबरीवरून संताप व्यक्त केला. छत्रपती संभाजी महाराज नगर औरंगाबाद येथे औरंगजेबाची कबर आहे. त्याच्या अस्तित्वामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या जात असून ती तात्काळ हटवण्यात यावी अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी केली. जर प्रशासनाने लवकरात लवकर ही कबर हटवली नाही तर हिंदू समाज कारसेवा करून ती काढून टाकेल असा इशारा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. मोर्चात सहभागी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी मोर्चा काढला होता. या मोर्चानंतर निवेदन देऊन प्रशासनाला या मागणीची दखल घेण्याचे आवाहन करण्यात आले. या मोर्चात बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे प्रखंड मंत्री अमर सोनार व सकल हिंदू समाजाच्या वतीने राहुल अहिरे, सागर पाटील, किरण महाजन, राजेश खरारे, अमोल महाजन, सोनू चौधरी, लकी बटुशे, प्रसाद करंजे, दर्शन चौधरी, रोहित चौधरी, सागर पाटील, शुभम पाटील, कौस्तुभ मराठे, सागर पाटील, आबा साळी आदींनी मोर्चेकरांच्या वतीने निवेदन दिले. अमळनेर तालुका कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेने विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात तहसीलदार यांना निवेदन दिले. राज्यातील कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या समस्या सोडवल्या जात नसल्याने व त्याबाबत वारंवार आश्वासनं देऊनही आश्वासित मागण्यांवर निर्णयांची अंमलबजावणी होत नसल्याने राज्यातील कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना आक्रमक झाल्या आहेत. निवेदन देताना जुक्टो संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक दिनेश बोरसे, प्राध्यापक स्वप्नील पवार, प्राध्यापक GL Dhangar, प्राध्यापक किरण पाटील, प्राध्यापक प्रशांत ठाकूर यांसह प्राध्यापक वृंद उपस्थित होते. अमळनेर येथील चोपडा रस्त्यावरील सिंधी कॉलनीच्या मालमत्ता कराराबाबत माहिती मिळण्याच्या मागणीसाठी पूज्य सिंधी जनरल पंचायत सिंधी कॉलनी यांच्या वतीने नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की आम्हाला मालमत्ता करासंबंधी काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर स्पष्टता हवी आहे. त्यात मागील 8 ते 10 वर्षांतील मालमत्ता कराचे दर किती होते, मालमत्ता कर कोणत्या वर्षापासून वाढवण्यात आला आणि त्या वाढीचे प्रमाण काय आहे, मालमत्ता कराचे विवरण, कौलघर, कच्चे बांधकाम असलेली घरे, कॉन्क्रीट बांधकाम असलेली घरे, वरील प्रकारच्या मालमत्तांवर 10 वर्षांपूर्वीचा कर, त्यानंतर वाढवलेला कर आणि सध्याचा कर यांचे सविस्तर विवरण मिळावे. याबाबत उत्तर लेखी स्वरूपात द्यावे. आम्ही योग्य व न्याय्य मालमत्ता कर भरण्यास तयार आहोत, मात्र जोपर्यंत आम्हाला समाधानकारक उत्तर मिळत नाही तोपर्यंत आम्ही मालमत्ता कर भरणार नाही, असेही या निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदन देताना अध्यक्ष प्रकाशलाल जग्यांनी, संजय बितराई, हरेश शामनानी तसेच गोरंदास डावरानी, गुरुनामल बठेजा, जितेंद्र डिंगराई यांसह पदाधिकारी उपस्थित होते.
धावत्या बसमधून 9 तोळे सोने लांबवणाऱ्या यवतमाळ येथील महिलांच्या टोळीचा सतत 7 दिवस पाठलाग करून त्यांना पकडण्यात अमळनेर पोलिसांना यश आले आहे. एखाद्या चित्रपटाला शोभेल असा पाठलाग पोलिसांनी केल्याने त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. 6 मार्च रोजी धरणगाव तालुक्यातील गारखेडा येथील 48 वर्षीय प्रतिभा जिजाबराव पाटील ही महिला शिंदखेडा तालुक्यात लग्न समारंभात उपस्थित राहण्यासाठी धरणगावहून जळगाव दोंडाईचा या बसमध्ये प्रवास करीत होती. दुपारी 2च्या दरम्यान पैलाड नाक्यावर तिच्या शेजारी बसलेल्या 2 महिला उतरल्या. महिलेने आपल्या पिशवीतील पर्समध्ये असलेले दागिने तपासले असता ते गायब झाल्याचे समजले. महिलेने पोलीस स्टेशन गाठले आणि घटना परिवीक्षाधीन DYSP Kedar Barbole यांना कळवताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता पैलाड नाक्यावर पथक पाठवले. पैलाड नाक्यावर पोलिसांनी CCTV footage तपासले असता त्या एका बसमध्ये बसून परत जाताना दिसल्या. केदार बारबोले यांनी पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार, विनोद संदानशिव, प्रशांत पाटील, निलेश मोरे, उज्ज्वल कुमार म्हस्के, महिला होमगार्ड निलिमा पाटील यांच्या पथकाला रवाना केले. ज्या बसमधून चोरट्या महिला परत गेल्या ती बस जळगावला गेल्याचे समजताच पोलिसांनी जळगाव गाठले. मात्र महिला निसटल्या. तेथून त्या कुसुंबा, तेथून अकोला, बार्शी टाकळी, पुन्हा अकोला, परतवाडा, अंजनगाव, पांढुर्णा, इंदौर, तिगाव, वरुड, जिल्हा अमरावती या ठिकाणी गुंगारा देत होत्या. या महिलांच्या अंगावरती मळके कपडे, मोठे मोठे मळके गाठोडे आणि रस्त्यावरच यांचा ठिकाणा असल्याने त्यांचा शोध घेणे अवघड जात होते. आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी 7 दिवस एकाच कपड्यावर मिळेल तसे जेवण करून जंगजंग पछाडले होते. 1, 2, 4 नव्हे तर तब्बल 350 CCTV footage त्यांनी तपासले होते. वरुड येथे त्यांना शोधण्यासाठी पोलीस भटकत होते. तांत्रिक मदतीने देखील नेमक्या कुठे आहेत याची माहिती त्या मिळत नव्हती. एका मोठ्या झाडाच्या खाली सावली त्या महिला निवांत झोपलेल्या दिसल्या आणि पोलिसांनी त्यांच्यावरती झडप घातली. चोरट्या 2 महिलांसोबत त्यांच्या टोळीतील आणखी 2 महिला देखील त्यांच्यासोबत आढळून आल्या. चौघांना ताब्यात घेऊन अमळनेर पोलीस स्टेशनला आणले. या कामी अमळनेर पोलिसांना जळगावचे पोलीस पंकज खडसे, कुंदन सिंग बयस, गौरव पाटील, मिलिंद जाधव यांची तांत्रिक मदत झाली. धुळे ते चोपडा महामार्गावरील मंगळग्रह मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ अवैधरित्या दारू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर अमळनेर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे कारवाई केली असून 1,28,000चा मुद्देमाल जप्त करून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक केदार बारबोले यांना अमळनेर शहरातून पॅजो रिक्षामध्ये अवैध दारूची वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारावर पोलीस उपनिरीक्षक Namdev Borkar, police head constable Milind Sonar, police constable Vinod Sandanshiv, Prashant Patil, Ujjwal Mhaske, Nilesh More आदींच्या पथकाने चोपडा रस्त्यावरील मंगळग्रह मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ सदर पॅजो रिक्षावर छापा टाकला.
रिक्षाचालक धनराज अशोक चौधरी राहणार अमळगाव याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून McDowell whisky, Royal Stag, Imperial Blue, Royal Challenge आणि पॅजो रिक्षा असा 1,28,080 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर माल प्रवीण काशीनाथ चौधरी राहणार अमळगाव यांचा असल्याने त्याच्यावर व गाडी चालकांवर पोलीस कॉन्स्टेबल उज्ज्वल म्हस्के यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमळनेर पोलिसात मुंबई दारूबंदी अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Ganesh Patil करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील भरवस येथे कामानिमित्त आलेल्या कुटुंबातील अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेल्याप्रकरणी मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मध्य प्रदेशातून शेतीच्या कामानिमित्त अमळनेर तालुक्यातील भरवस येथे स्थलांतरित झालेल्या कुटुंबातील 15 वर्षीय मुलगी इयत्ता 10वीत शिकत असून तिचे 10वीचे पेपर सुरू होते. 11 रोजी रात्री 8 वाजता सदर अल्पवयीन मुलगी शौचाला जाते असे सांगून बाहेर पडली. बराच वेळ झाला तरी ती परत न आल्याने नातेवाईकांनी शोधाशोध केली असता ती मिळून आली नाही. त्यामुळे तिच्या वडिलांनी मारवड पोलिसात त्यांच्या अल्पवयीन मुलीला अज्ञात इसमाने फूस लावून पळवून नेल्याची तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल मुकेश साळुंखे करीत आहेत. अमळनेर शहरातील कुंटे रोडवरील अतिक्रमण करून व्यवसाय करणाऱ्या फळ विक्रेत्यांच्या दोन गटात व्यवसायावरून हाणामारी झाल्याची घटना 15 रोजी सायंकाळी 5:30 वाजता घडली आहे. एकावर चाकूने हल्ला तर दुसऱ्याला लोखंडी वजनाने नाकावर वार करण्यात आला. रईस राजू बागवान, राजू बुढन बागवान व अनिस हनीफ बागवान यांनी शाहिद बागवान याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर शाहरुख हनीफ बागवान याने लोखंडी टरबूज कापण्याच्या चाकूने त्याच्या मानेवर वार करण्याचा प्रयत्न केला. मात्र शाहिदने तो वार हाताने अडवल्याचा प्रयत्न केल्याने चाकूचा वार कपाळावर लागला. त्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. घटनेनंतर जखमी शाहिदला तातडीने नर्मदा फाउंडेशन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. पोलिसांनी शाहिद बागवानच्या तक्रारीवरून रईस बागवान, राजू बागवान, अनिस हनीफ बागवान आणि शाहरुख हनीफ बागवान या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव करीत आहेत. तर राजू रईस बागवान याने दिलेल्या फिर्यादीनुसार रहीम बागवान, रईस बागवान, काल्या उर्फ शाहिद आणि गोलू उर्फ शाकिब यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल कैलास शिंदे करीत आहेत.